नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. अंबरनाथमध्ये सहाय्यक निबंधक चेतन चौधरी यावर लाचलुचपत विभागाने कारवाई करत मोठी धाड टाकली. 60,000 रुपयाची लाच घेताना या भ्रष्ट अधिकाऱ्याला पोलिसांनी रंगेहात अटक केले. यातील तक्रारदार यांनी 3 जानेवारी 2025 रोजी दिलेल्या तक्रारीत तक्रारदार यांच्याकडे चौधरी यांनी स्वतःसाठी व वरिष्ठांसाठी इमारतीची गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी 70,000 रुपयाची लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने 3 जानेवारी रोजी तक्रार करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान तक्रारदार यांच्याकडे इमारतीची गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी तडजोडी अंती 60,000 रुपयाच्या लाचेची रकमेची मागणी यावेळेस निष्पन्न झाली. त्यानुसार 3 जानेवारी रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई करताना तक्रारदार यांच्याकडून मागणी केलेली लाचेची रक्कम पंचसाक्षीदार यांच्या समक्ष 60,000 रुपये स्वीकारण्याकरिता लोकसेवक चेतन चौधरी सहाय्यक निबंधक यांनी प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले. लोकसेवक चेतन चौधरी यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडून ताब्यात देण्यात आले आहे. लोकसेवक यांच्याविरुद्ध गुन्हा कारवाई केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, अंबरनाथ.
कार्यालयाशी संपर्कात आहेत, परंतु बरीचशाच सोसायट्या त्यांनी अनलिगल केलेल्या आहेत आणि ह्या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार जाऊन पक्षाच्या मार्फती जाऊन लेटर देऊन सुद्धा हे लोकांनी आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करत नसते. फक्त यांच्याकडे एकच मागणी आहे, तुम्ही आम्हाला काय देता, एवढीच त्यांची मागणी होती. ते त्यांचं फळ आता भेटलं त्यांना.
कोण अधिकारी आहेत, काय नाव आहे आणि काय कोणत्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर कारवाई झालेली आहे?
चेतन चौधरी साहेब म्हणून एक आहेत वरिष्ठ निबंध अधिकारी आणि पाटील साहेब म्हणून आहेत त्यांचे सहाय्यक.
कुठल्या प्रकरणावर त्यांच्यावर कारवाई झालेली आहे?
सोसायटी रजिस्ट्रेशन संदर्भात त्यांनी काही अमाऊंट मागितली होती. साधारणतः एका सोसायटी रजिस्टर करण्यासाठी ते सर्वसाधारणतः 70 ते 80 हजार रुपये मागतात. असा कुठेही नियम नाही की तुम्हाला 70 ते 80 हजार रुपये द्यावे त्यावेळी आम्ही तुमची सोसायटी रजिस्टर करून देतो. अशामध्ये ते सापडलेले आहेत.
आता एक तक्रारदार म्हणून, एक आम नागरिक म्हणून काय तुमची भावना आहे? असे अधिकारी लाच घेताना अटक झालेले आहेत, काय तुमची भावना आहे?
अशा अधिकाऱ्यांना कडकात कडक कारवाई होऊन त्यांच्यावरती आणि त्यांची संपूर्ण फॅमिलीची, पै पाहुण्यांची, नातेवाईकपासनं यांची चौकशी झाली पाहिजे, प्रॉपर्टीपासून सगळी सेल झाली पाहिजे आहे.